तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा. 33 मावळ लोकसभा निवडणुकांच्या अनुषंगाने आघाडीचे उमेदवार श्री पार्थ अजित पवार यांच्या प्रचारार्थ दिनांक 8 एप्रिल 2019 रोजी 5:30 ते 7 वाजता शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते यांचा मेळावा वासुदेव बळवंत फडके सभागृह पनवेल येथे पार पडला. मेळाव्याकरिता श्री माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे अजितदादा पवार, शेतकरी कामगार पक्षाचे आमदार श्री बाळाराम पाटील, शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार श्री विवेक पाटील, इंटक कामगार संघटनेचे अध्यक्ष श्री महेंद्र घरत, विधानसभा पनवेल प्रमुख काँग्रेसचे श्री RC घरत, माजी सभापती पनवेल पंचायत समितीचे श्री काशीनाथ पाटील यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सदरवेळी मार्गदर्शन करताना माजी आमदार विवेक पाटील यांनी आपली आठवण सांगत त्यांनी सुकापूर येथील पाणी प्रश्नाबाबत लगेच निर्णय घेऊन शरद पवार साहेबांनी त्यावर सही केली. मला आघाडी कार्यकर्ते यांच्याबरोबर बोलायचे आहे, म्हणून माझी तब्येत बरी नसताना देखील मी इथे आलो आहे. आपण निवडणूक जिंकण्यासाठी काम करणार आहोत. आपल्या येथील काही गावांमध्ये वनखात्याच्या जमिनीवर घरे बांधली आहेत, ते तोडण्याची ऑर्डर सरकारने काढली आहे. पार्थ अजित पवार खासदार झाले तर दिल्लीतून ती जमीन आपण पुन्हा मिळवणार आहोत. बारण्यांनी कधी याकरिता लक्ष दिले नाही, तर आपले प्रश्न जाणून घेण्यासाठी मीटिंग लावली नाही. येथील कंपन्या बंद झाल्या, कामगार बेरोजगार झाले. बीपीटीसाठी आम्ही अरुण जेटली यांचे घरात मीटिंग लावली. शरद पवार यांचे वचन आल्यानेच ते शक्य झाले. राहुल गांधींचे भाषण पहा, आर्थिकरण त्यामध्ये असते. इंदिरा गांधींची आठवण होते. UPA सरकारने DRDA योजना 80 साली आणली. शेतकऱ्यांना वर्षाला 72,000 देणार आहेत. लोक माझ्या संगती हे पुस्तक वाचा, इंदिराजींचे आत्मचरित्र तुम्हाला समजेल. JNPT 8 दिवस बंद होती, त्यावेळी पवार साहेबांनी मीटिंग घेऊन मदत केली. 59% जमीन तुमच्या हक्काची तुम्हाला मिळवून देतो असे सांगून आपले भाषण संपवले व मीच पार्थ आहे असे समजून कामाला लागण्याचे आदेश कार्यकर्त्यांना दिले.
प्रेरणा मिळावी म्हणूनच आजच्या सभेची या ठिकाणी आयोजन आपण केलेलं आहे. या सभेसाठी माननीय विवेकानंद पाटील साहेब आले, अजितदादा आणि व्यासपीठावरील सारे नेते मंडळी आली, आपण सारे जण आलात, आपलं साऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. आणि या निवडणुकीच्या मोहिमेमधला माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मते हा एक निर्णायक आणि निवडणूक मोहिमेला कलाटणी देणारा क्षण आहे. ज्या क्षणानं, ज्या सभेनं आपल्या साऱ्यांनाच 29 तारखेपर्यंत काम करण्यासाठीची ऊर्जा मिळणार आहे.
पनवेल म्हणजे विवेक पाटील, उरण म्हणजे विवेक पाटील, हे एक समीकरण झालेलं आहे. विवेक पाटलांनी तरुण वयामध्ये जवळपास 17 वर्ष पनवेलचं पंचायत समितीचं सभापतीपद भूषवलं. त्यावेळेस जिल्हा परिषदेच्या सदस्याला सभापती होता येत होतं.
एक तरुण कार्यकर्त्यांनी माणसं आपलीशी करण्याचा प्रयत्न केला, एक स्वतःच काम लोकांच्या समोर ठेवण्याचा प्रयत्न केला. मी, RR Patil, Jayant Patil, Dilip Walse Patil, आमचा सगळा ग्रुप 1990 साली फार तरुण वयामध्ये आम्हाला आमदारक्या मिळाल्या. मला तर त्याच्या आधी खासदारकी पण मिळाली, परंतु मला 4 महिन्यात राजीनामा द्यावा लागला. काही राजकीय स्थित्यंतर घडली आणि मी आमदार म्हणून पुन्हा आलो. त्यावेळेस आम्ही सगळेजण तरुण होतो. 95ला काही तरुणांची गॅप हे आली, टीम आली आणि त्याच्यामध्ये तुमच्या भागातून तुम्ही विवेकानंद पाटील म्हणतात, परंतु आम्ही सभागृहामध्ये सगळे विवेक पाटीलजी म्हणून त्यांना ओळखतो आणि विवेक पाटीलजी त्या ठिकाणी आले. मी 95 पासून त्यांची कारकीर्द जवळनं पाहिलेली आहे.
आज आपण ही बैठक घेत असता बाराम पाटलांनी सांगितली ती गोष्ट खरी आहे का? माझी परिस्थिती अशी आहे का जर घरात बसवत नाही आणि ना प्रचारात सहभागी करता येत नाही, अशा एका द्विधा मनस्थितीमध्ये मी असल्यामुळं मला काय व्हायचं असेल ते होईल, डॉक्टर काय बोंब मारायचे ते मारतील, बसले तिथं, कुटुंबीय काय बोंब मारायचे ते मारतील, पण मला एकदा माझ्या कार्यकर्त्यांशी, माझ्या आघाडीच्या कार्यकर्त्यांशी बोललं. आणि म्हणून ही माझ्या सूचनेनुसार, जरा घोषणा देऊ नका, माझ्या सूचनेनुसार ही बैठक लावली आणि मी आता माहिती घेतली, कुणालाही लेखी अजेंडा काढलेला नाही. परवा दिवशी मला वाटतं संध्याकाळी, परवाच्या दिवशी संध्याकाळी निर्णय झाला आणि काल सकाळी सुरुवात झाली. आणि आघाडीचे कार्यकर्ते कसे असतात त्याचं उत्तम उदाहरण आणि त्याचं प्रदर्शन आज आपल्याला ह्या ठिकाणी दिसलं. आणि त्याच्यामुळे ही निवडणूक आपण जिंकणारच असा विश्वास मला या ठिकाणी निर्माण झाला. आता मी आजारी आहे, सरांनी सांगितलं तू खाटल्यावर असला तर मी काय खाटल्या बिटल्यावर पडणार नाही, मी बरा होणार. झालं पाहिजे ना, ठणठणीत बरा झाला पाहिजे, बरोबर आहे. मग मी जर बरा व्हावं असं वाटत असेल तर मी जे का तुमच्याकडे मागणार आहे ते तुम्ही देणार का, हा प्रश्न आहे. जे देणार आहे त्यांनी हात वर करा. ठीक आहे, करा हात.
मला पाहिजे कार्यकर्त्यांकडनं, मला पाहिजे पदाधिकाऱ्यांकडनं. मध्यंतरी मी आजारी असताना आपले डॉक्टर भक्तिका कुमार दवे आणि काही मंडळी मला भेटायला आली होती, मी त्यांच्याशी बोललो. श्री आपले गोवारी जी आले होते त्यांच्याशी मी बोललो की आपण कार्यकर्ते काय करणार, पार्थ पवार का खासदार झाले पाहिजे हे आधी आपण समजून घेऊया आणि मग मतदारांना समजून सांगूया. नुसतं आपलं दादा येतील, अनुप भाषणं होतील, घोषणा होतील, बोलतील, आपण सगळ्या टाळ्या वाजवू, पण आपण काय करणार आहोत? सर्वात महत्वाचा निवडणूक जिंकण्याच्या दृष्टिकोनातला प्रश्न कुठला, तर आपण काय करणार? आपण प्रामाणिकपणे काम करणार, पण ते प्रामाणिकपणे काम करत असताना त्या प्रामाणिकपणे कामाला जर खऱ्या अर्थानं व्यवस्थितरित्या अभ्यासपूर्वक जर त्याला वळण द्यायचा प्रयत्न आपण केला तर निश्चितपणे कोणी कितीही काही केलं तरी जसं 2014ला आपण ह्या दोन मतदारसंघातनं 37,500चं मताधिक्य दिलं होतं तेवढा.
Bureau report Panvel, Panvel Varta. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343. तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.